स्वर्गीय श्री महादेव बाबुराव चौगुले साहेब आमचे मोठे बंधू, स्वर्गीय पंडित बाबुराव चौगुले तेही माझ्यापेक्षा मोठे बंधू, ज्यांना अभिवादन करून या कार्यक्रमास मंचावर उपस्थित आपल्या साई सेवा शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय श्याम सर, संस्थेचे सेक्रेटरी सुभाष सर, संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय शशिकांत सर आणि गावचे वडनोकर गावचे सरपंच म्हणून ते आताच निवडून आलेले आहेत. आपल्या कॉलेजचे junior senior Shri Mahadev Baburao Chougule junior senior कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर दहिवले सर, आपल्या लॉ कॉलेजच्या श्री इंद्रपाल बाबुराव चौगुले लॉ कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर गायत्री मॅडम, आपल्या Pandit Baburao Chougule pharmacy college of फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर संकेत सर, आपल्या लॉ कॉलेजचे म्हणजे senior professor doctor Patil sir, Swapnil Patil sir, Joshi sir आणि या कार्यक्रमाचं जे नियो नियोजन आहे नेहमीप्रमाणे ते आपले प्रोफेसर ॲडव्होकेट आर्यु ॲडव्होकेट दिवेकर सर, सर्व प्राध्यापक आणि विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी आपण साहेबांच्या म्हणजे साहेबांचा मृत्यू होऊन पाच वर्ष पूर्ण झालेले आहेत, म्हणजे जुलैमध्ये पूर्ण होतात. आणि आज जर साहेब हयात असते तर ते आज आपण एक्क्याऐंशीवी जयंती साजरी केली असती, पण दुर्दैवाने देवाचा त्यांना बोलवणं आलं आणि ते निघून गेले. या ठिकाणी अनेकांनी आपले विचार आपल्या अनुभवातून मांडले. साहेबांचा जो अनुभव होता, पंडित साहेबांचा जो अनुभव होता, जे प्रत्यक्ष त्यांच्यासोबत त्यांनी तो अनुभव उपभोगला आणि त्या अनुभवातून त्यांना जी त्यांची प्रचिती आली तर हे व्यक्तिमत्व हे उत्तुंग व्यक्तिमत्व आहे आणि या उत्तुंग व्यक्तिमत्वाची प्रत्येकाने आपापल्या मनोगत होता. ते आमचं फाउंडेशन होतं.
लहानपणापासून त्यांनी आम्हाला आमच्या आईवडिलांचे संस्कार होते, आमच्यावर आईवडिलांचं आईवडिलांनी बालकडू पाडलं आणि ते संस्कारामध्ये दादांनी रूपांतरित केलं. दादांच्या बाबतीत, साहेबांच्या बाबतीत तसं म्हणायचं आहे की काय म्हणजे आम्ही तो प्रत्यक्ष अनुभव घेतलेला आहे. लहानपणापासून आम्ही म्हणजे आम्ही ज्या दशेमध्ये होतो आणि आज आपली जी दिशा मिळाली त्याचा माझा अनुभव वेगळा आहे. त्याचा माझा अनुभव वेगळा आहे, कारण मी साहेबांच्या सोबत म्हणजे आम्ही लहानपणापासून आमचं कुटुंब होतं, आम्ही शाळेत शिकत होतो, पण मी आठवीला दोन वेळा नापास झालो होतो. हा माझा रेकॉर्ड ब्रेक आहे. मी आठवीला दोन वेळा नापास झालो, त्यावेळेला मी साहेबांना सांगितलं की आता माझी क्षमता, माझी लायकीच नाही, मला शाळेत जायचं नाही. पण साहेबांच्या मी हा उच्चार हे वाक्य नेहमी सांगतो, ते कशासाठी सांगतो त्याचा अर्थ तुम्हाला कळेल. तेव्हा मी सांगितलं की साहेबांना मी दोन वेळा आठवीला नापास झालो, इतका हुशार विद्यार्थी, दोन वेळा आठवीला नापास, मला नांगर धरल्याशिवाय काय पर्याय नाही, आता मी शेती करेन. पण साहेबांनी त्यावेळी मला सांगितलं होतं, त्या शब्द माझ्या कानावर येतात की तुझं वय गेलं नाही, तुम्ही लहान आहात. आपण मराठी शाळेमधून जेव्हा एखाद्या पांढरपेशी शाळेमध्ये जातो तेव्हा तिथे प्रथम भाषेचा प्रश्न उपस्थित होतो आणि त्या भाषेच्या विलांटी, उकार, अनुस्वार, प्रश्नचिन्ह, पूर्णविराम याच्यामध्ये तुमचे मार्क कमी होतात. मी पण त्या शाळेत शिकलो, तेव्हा तो एक वेळा आणखी ट्राय कर. आणि साहेबांनी मला पुन्हा आठवीला तिसऱ्या वर्षी, हुशार विद्यार्थी, तिसऱ्या वर्षी पुन्हा मी शाळेत गेलो. माझी खूप माझ्या वर्गातल्या मैत्रिणींनी, मित्रांनी टिंगल करायची, कारण माझा रोल नंबर कॉल करताना शेवटचाच रोल नंबर माझा असायचा. मला म्हणायचे इंद्रपाल जवळ आहे, किती अजून किती, मग मला लाज वाटायची. परंतु साहेबांनी मला नेहमी धीर दिला आणि मला एक त्यांच्याबद्दल आम्हाला आम्ही त्यांना देवच मानतो, त्यांचं नावच महादेव होतं. आणि मी नेहमी मी ज्यावेळेला ग्रॅज्युएटला होतो तेव्हा मी माझ्या माझी स्वतःची कविता लिहिली होती की दगडाला बनवला देव, त्याचं नाव महादेव. आम्हा सगळं दगडांना देव बनवलं आणि इतकं महान कार्य ते करून गेले की आज आम्ही तुमच्यासमोर उभे राहू शकतो. कारण शैक्षणिक आपल्या बुद्धीमध्ये बा डोक्यामध्ये शून्य ज्ञान असताना, बुद्धीच आपली म्हणजे शिक्षणासाठी पात्र नसताना त्या अपात्र माणसाला पात्र करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते साहेबांचं. ती माझी सर्वात मोठी आठवण आहे. आज मी तुमच्यासमोर उभा आहे, एक पदवीधर म्हणून उभा आहे, म्हणजे पंचेचाळीस वर्षापूर्वीचा.
मा-, मी एकोणीसशे ऐंशीला ग्रॅज्युएट झालो. मी माझी वावा करत मी तीन वेळा ना दोन वेळा नापास झालेला जर विद्यार्थी आपल्यासमोर एक ग्रॅज्युएट म्हणून उभा आहे, ही कुणाची कृपा आहे? ती महादेवाची. ज्यांनी दगडाला बनवला देव तो महादेव, तो महादेव. मग आम्हाला दुसरा कोणी देऊ नये. आणि त्यांचे अनेक म्हणजे त्यांचे अनेक त्यांना व्यसंग वाचण्याचा होता, अनेक गोष्टी करण्याचा होता, नवीन नवीन काहीतरी शोध संशोधन करण्याचा त्यांचा विचार होता. ते म्हणाले की मी की माझं शिक्षण अपुरं झालं, मी अकरावीपर्यंत शिकलो, कारण या परिसरामध्ये कॉलेजेस नाही आणि कॉलेजेस आहेत ते मुंबईला आहेत, नाशिकला आहेत, पुण्याला आहेत, पण या परिसरात नसल्यामुळे माझं शिक्षण अर्धवट राहिलं आणि मी पदवीधर होण्याचं स्वप्न पाहिलं होतं ते मला पूर्ण करता आलं नाही. तेव्हा मी माझ्या उराशी जे स्वप्न वाळवलेलं आहे त्या स्वप्नाची पूर्तता पूर्ण करण्याची जबाबदारी तुम्ही आमचा तुम्ही सर्व तुमची आमची आहे. तेव्हा तुम्ही सर्व भाऊ माझ्या सोबत आहात. तेव्हा आपण असा एक विचार करूया की गोरगरीब जनतेतल्या मुलांना एक चांगलं शिक्षण देऊ किंवा मुलांना शिक्षणाची व्यवस्था करू, अशासाठी एक प्रयत्न करू. आणि त्या निमित्तानं आता इथे जिल्हा परिषदचा विषय निघाला. साहेब जिल्हा परिषदचे पाच वर्ष सभापती होते कृषी खात्याचे. याच्या म्हणजे पुण्या जिल्हा परिषदेचे जे सी ओ इथे चीफ ऑफिसर इथे जेव्हा ट्रान्सफर झाले तेव्हा त्याने साहेबांना विचारलं. मी नेहमी संपर्कात होतो कारण माझा जिल्हा परिषदची पंचायत समितीची पीडब्ल्यूडीची एक कॉन्ट्रॅक्टर म्हणून माझा रोज संबंध होता. माझी बिलं बिलं होते कारण आणि फावलेला वेळ मी साहेबांकडे बसायचो. तेव्हा त्या एक अधिकाऱ्याने सांगितलं होतं की माधवराव, तुम्ही किती वर्षे तुम्ही या पदावर राहणार, हा कार्यकाळ फिक्स आहे पाच वर्षाचा, पाच वर्षानंतर पुन्हा तुम्ही निवडून यालच का किंवा तुम्हाला तिकीट मिळेलच ही शाश्वत नाही, अशाश्वत गोष्ट आहे. आणि म्हणून तुम्हाला एक सांगतो की एक मी एक अधिकारी म्हणून तुम्हाला एक, एक, एक सूचना येतो की मी या ठिकाणी जिल्हा परिषदचा सभापती आहे, म्हणजे कार्यकारी अधिकारी आहे, सी ओ आहे, तर मला तुम्हाला एक, एक सूचना करायची आहे की तुम्ही एखाद्या संस्थेचे निर्माण करा, एखादी संस्था, शैक्षणिक संस्था निर्माण करा आणि या शैक्षणिक संस्थेला निर्माण केली तर तुम्ही आयुष्य चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तुमचं नाव जिवंत राहील, तो तो प्रकाशित होईल. आणि म्हणून त्या प्रेरणेतून साहेबांनी हे सगळं घडवलं आणि त्या प्रेरणेतून आपण त्या आदिवासी विभागामध्ये आईंच्या नावाने शाळा काढली, श्रीमती शांतीबाई बाबूराव चौगुले. की जरी आईंची अपुरी इच्छा होती की आपल्या गावातलं शाळा व्हावी म्हणून आम्ही त्यांच्या सुभाषच्या आईच्या नावानं, सचिनच्या आईच्या नावानं सर्व पार्वतीबाई महादेव चौगुले हायस्कूल काढलं. आणि याच निर्मितीतनं मग ज्युनियर कॉलेज झालं, सिनियर कॉलेज झालं, लॉ कॉलेज झालं, फार्मसी कॉलेज झालं.
म्हणजे या एक रोपटं लावलं होतं, त्याला चांगलं पाणी मिळालं, त्याला चांगलं खाद्य मिळालं आणि त्या पा या रोपट्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. आपल्या परीने खूप मोठ्या संस्था आहेत, आपण तर कुठल्या म्हणजे काही झाडाचं पान पण नाही, एवढ्या मोठ्या संस्था आहेत. परंतु आपण भिवंडीमध्ये जे कोणी काम करू शकला नाही, भिवंडीमध्ये राजकीय पुढाऱ्यांना हे काम जमलं नाही, ते एक सामान्य माणसाने, माधव चौगुलेने, सामान्य परिवारातले माणूस माणसाने हे काम आपल्या सर्वांसाठी, त्या समाजाच्या सेवेसाठी केलं. हे त्यांचं करावं तेवढं तेवढं कौतुक कमी आहे. आणि या ठिकाणी अनेकांनी म्हणजे असं आपापले विचार मांडले की साहेबांच्या बाबतीत काय म्हणजे आपण साहेबांचा का म्हणजे त्यांनी सांगितलं की साहेबांचा ग्रंथ लिहावा, एक त्यांचं आत्मचरित्राचं प्रकाशन व्हावं, ती साहेबांची इच्छा होती, ती आहे आणि ती राहील. पहिल्या या याच्यामध्ये म्हणजे जयंतीला साहेबांचं पुस्तक प्रकाशित केलं जाईल. आणि गोंधळे मॅडमच्या सूचनेप्रमाणे की या ठिकाणी साहेबांचा एक भव्य जयंतीचा कार्यक्रम झाला पाहिजे, ती सूचनासुद्धा मी मी लक्षात ठेवून त्याचाही आम्ही त्याचीही आम आपण अंमलबजावणी करू. आणखी अनेक ठिकाणी साहेबांनी साहेबांच्या बाबतीत तर त्यांनी त्यांनी तर सांगितलं होतं आम्हाला, त्यांचा एक मंत्र होता, जसा चिरंजीवाला मंत्र दिला होता तसा आम्हाला एक मंत्र दिला होता. ते म्हणायचं आहे की जीवनात यशस्वी व्हायचं असेल, तुम्हाला तुमच्या जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर हे तीन मंत्र आहेत, हे तीन मंत्र आहेत. त्या तीन मंत्रांचा कधी तुम्ही त्याग केला नाही, त्यांचा स्वीकार केला, तुमचं जीवन सुखी यशस्वी होईल. आणि हे तीन मंत्र त्याने दिले. त्याच्यातला पहिला मंत्र होता चारित्र्य. आमच्या आमची विद्यार्थिनी, आमची माजी विद्यार्थिनी, आताची प्रोफेसर हर्षदा पाटील, तिने तिनं साहेबांच्या बाबतीत आठवण करून दिली की चारित्र्याचं किम महत्त्व काय आहे. तर चारित्र्याचं महत्त्व असं आहे की साहेब ज्या वेळा ते म्हणजे आमच्याशी गप्पा गोष्टी करत असत त्यावेळेला ते नेहमी सांगायचे की बघ, माणूस माणसाचं जीवन सफल तेव्हाच होतं ज्या वेळेला त्यांनी या तीन मंत्रांचा जर चांगला आपल्यावर बिंबवून घेतले तर तो यशस्वी होईल, त्याला अपयशाची कधी चिंता करायची गरज नाही. मग त्यांचा पहिला मंत्र होता चारित्र्य, कॅरेक्टर. मग चारित्र्य जर त्यांनी एक कसं उदाहरण, एक फार मोठ्या वक्त्यांचं उदाहरण असेल कदाचित साहेबांचंही असू शकेल, ते नेहमी म्हणायचे मी माधव चौगुले आहे बघ, असं सांगायचं आम्हाला सांगून द्यायचं, मी माधव चौगुले आहे, माझे माझा शर्ट माझी पॅन्ट व्हाईट आहे, एकही डाग नाही. आणि तुम्हाला आश्चर्य वाटत काही गरज नाही, ज्यांनी पाहिलं त्यांनी साहेबांच्या कपड्यावर व्हाईट कपड्यावर कधी डाग बघितला नाही, स्वच्छ कपडा, एकही डाग नाही. मग ते साहेब म्हणाले की चारित्र्य तसंच आहे, चारित्र्य हे व्हाईट कपड्याप्रमाणे सफेद कपड्या पांढऱ्या शुभ्र कपड्याप्रमाणे आहे. आणि चारित्र्याच्या पांढऱ्या शुभ्र वस्त्रावर अविजयाचा एखादा डाग पडला तर तो जगातील कुठल्याही साबणाने धुतला जात नाही. आजपर्यंत जगामध्ये अशी कुठली साबण कंपनी निर्माण झाली नाही तिने साबण असं बनवलं नाही की त्या चारित्र्याच्या डाग शर्टावर पडलेल्या पांढऱ्या शुभ्र वस्त्रावर पडलेला डाग त्या साबणाने धुतला जात नाही. परंतु पर्याय आहे, परंतु तो डाग स्पष्ट दिसणारा डाग अस्पष्ट दिसावा असं जर वाटत असेल तर त्याला पश्चातापाचे अश्रू टाकावे लागतात. त्या डागा डाग पडलेल्या डागावर पश्चातापाचे तुम्ही अश्रू टाकलात तर त्या अस्पष्ट दिसणारा डाग अस्पष्ट दिसेल, धुसर दिसेल आणि तुम्हाला जीवनाची दिशा दिसेल. असा एक त्यांचा एक मंत्र होता. ते नेहमी म्हणायचे, नियत, माणसाला नियत समजली पाहिजे. नीती आणि नियत या दोन्ही सारख्या गोष्टी, नीती वेगळी नियत वेगळी, पण या संलग्न आहे. आणि नीती आणि नियत ह्या दोन गोष्टींचा जर माणसाने आपल्या जीवनात चांगला वापर केला तर आयुष्यामध्ये तुम्हाला कधी भय नाही. चारित्र्याला चारित्र्य तर जपलं आपण चांगलं आहे, पण नीती पण चांगली, नियत पण चांगली पाहिजे. मग एका एका विद्वानाचे वाक्य आहे की निसर्ग निर्मित नियमांना निसर्ग निर्मित नियमांना आपल्या कर्माच्या द्वारे जी गती प्राप्त होते, निसर्ग निर्मित नियमांना आपल्या कर्माच्या द्वारे जी गती प्राप्त होते त्या गतीतून जी निर्मिती होते तिला नियत नीती म्हणतात. निसर्ग निर्मित नियमांना आपल्या कर्माच्या द्वारे जी गती प्राप्त होते त्या गतीतून जी निर्मिती होते तिला नियत नीती म्हणतात. आणि नीती कोणाला सोडत नाही. That is your own creation. But type of role you are going to play, same type of result you should get it. That is true. What is the beyond the curtain? What is the behind the curtain? What is the front of curtain?
समोर काय? समोर हे आहे माधव चौगुले समोर आहे, त्यांची शिकवण आहे. आणि ज्यांच्या ज्यांच्या आईवडिलांनी, ज्यांच्या भाव भावंडांनी, आपल्या मोठ्या दादांनी हे आपल्याला आमच्यावर जे संस्कार केले, आम्हाला असं वाटतं की आपल्याला काय भीती आहे, कोणाची काय, चारित्र्य चांगलं आहे, नीतिनियत चांगली आहे, सत्कर्म आहे, या तिन्ही गोष्टी आपल्या पाठीशी असताना आपल्याला भ्यायची काय गरज आहे. आणि मार्ग सहजासहजा कोणताही मार्ग म्हणजे सहजासहजा कोणतीही गोष्ट मिळत नाही, त्याला कष्ट करायला लागतात. परिश्रम केल्याशिवाय जी गोष्ट गभाळ मिळतो त्याचा काही वापर करत चांगला वापर होत नाही. म्हणजे वाराने आले वाऱ्याने गेले असं म्हणतात. आता आमच्याकडे जमिनीचे पैसे वाराने आले वाऱ्याने गेले, ते वाऱ्याने जातात, कारण श्रम न करता पैसे मिळालेले आहेत. आणि श्रम न करता तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळाल्या तर याचं तुम्हाला महत्त्वही कळणार नाही. आणि म्हणून प्रत्येक माणसाने सतत कष्ट करत राहावे, सतत त्यांनी प्रयत्न करत राहावे आणि आपल्या आयुष्यामध्ये आपल्या समोर ठेवलेले ध्येय, आता आमच्यासमोर जे साहेबांनी ध्येय ठेवले त्यांच्या हे ह्याची पूर्तता कशी करता येईल ही आम्हा परिवाराची जबाबदारी आहे. त्यासाठी त्या परिवाराच्या जबाबदारीला सहकार्याची आपली गरज आहे आणि आपला सहकार्य हाच आपल्याला पुढची पुढची दिशा दाखवू शकेल. आणि म्हणून या ठिकाणी आणि खूप वेळ झाला बोलायचं खूप. आमचं कसं आहे की आमचं अख्खं बालपण, मला एक बाल कोल्हाटकरांची कविता आठवते, ते असे म्हणजे बालपणीचे आम्ही दोस्तांसारखे राहायचो. आम्हाला दादा आमचे कधी आम्हाला भाऊ म्हणून समजले नाही उभ्या आयुष्यात. ते म्हणजे ज्या दिवशी वारले तरी पण आम्हाला भाऊ नाही, आम्ही मित्र, मुलं, मुलांच्यापेक्षाही अक्षरशः म्हणजे कधी यांना हेवा व्हावा इतकं प्रेम आम्हाला दादांनी दिलं. म्हणजे मुलांपेक्षा जास्ती प्रेम अगर त्यांनी कोणी दिलं असेल आणि तो चाखला असेल कोणी, तो आम्ही चाखलेला आहे. म्हणून त्यांनी आम्हाला एक भाऊ म्हणून नाही, एक सवंगडी म्हणून त्यांनी आम्हाला वावरलं. त्याच्यावर एक कोल्हाटकरांची एक कविता आठवते आणि तेवढं बोलून एवढी वाचून मी तुम्हाला दाखवतो. वाचायची पाठ आहे. बालपणीचे दिवस सुखाचे आठवती घडोघडी, बालपणीचे दिवस सुखाचे आठवतो घडी घडी, आठवणीना आठवणींची वाहतो दुधाची धुरी. बालपणीचे सखे सोबती आठवणीना अजून झोंबती, कोणी सज्जन कोणी दुर्जन तरुण कोणी वृद्ध, या सर्वांनी विविध गुणांनी जशी घडवली तशीच घडली आयुष्याची घडी वाहतो दुधाची. Thank you. आणि या ठिकाणी मी माझ्या मनोगत आणि साहेबांविषयी आणि पंडित चौगुले साहेबांविषयी जे आम्ही आमच्या आपल्या तुमच्या मनातलं तुम्ही सांगितलं, आमच्या अनुभवातलं आम्ही सांगितलं आणि सर्वांचा तुमचा आमचा अनुभव एकत्र करून आज आपण सर्व साहेबांना एक श्रद्धांजली वाहतो. तेव्हा मी आपल्याला एक विनंती करतो की श्रद्धांजलीसाठी दोन एक मिनटं दोन मिनटं उभे राहावे आणि तीच खरी साहेबांना श्रद्धांजली ठरेल.